हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार, पण हा कालचा व्हिडिओ आहे. तर तुमच्यासोबत आज मी एक नाश्त्याचा छान असा प्रकार, सोपा झटपट होणारा, त्याचसोबत पौष्टिकसुद्धा. तर हिरव्या मुगाचा प्लेन डोसा करायचा म्हटलं तर तो एक इतका चविष्ट होत नाही, पण अशा पद्धतीने केला तर तो हेल्दीसुद्धा होतो आणि चवीलासुद्धा छान होतो आणि झटपट होतो. जसं की तुम्ही सकाळी भिजत घातलं तर तुम्ही हे डोसे संध्याकाळी करू शकता आणि संध्याकाळी भिजत घातले तर सकाळी करू शकता. एक 4 तास भिजलं तरी पुरेसं होतं. तर सकाळीच मी ते भिजत घातलेलं होतं. मुगाची डाळ, उडीद डाळ, थोडेसे तांदूळ आणि त्यामध्ये थोडीशी हरभऱ्याची डाळ अगदी चमचाभर टाकलेली होती. तर आता इथं मी संध्याकाळीच करायला घेतलं होतं. संध्याकाळच्या 5 वाजल्या होत्या. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला बनवू शकता, किंवा संध्याकाळच्या नाश्त्याला किंवा जेवणासाठी सुद्धा हे बनवू शकता, पौष्टिक आहे त्यासोबत. तर इथं ना हे कणसं शिजत घालायचे होते अगोदर, तर कोवळी होती त्यामुळे कुकरमध्ये शिजतात पटकन. 1 2 3 शिट्ट्या काढले की थोडंसं मीठ आणि पाणी टाकून. तर रोज नाश्त्याला काय करायचं हे एक मोठं टेन्शन असतं. तर नाश्त्यासाठी किंवा हलकं जेवायचं असेल तुम्हाला तरीसुद्धा सोपी रेसिपी. हिरवे मूग कसे कधी पण खाल्ले तर ते पौष्टिक आहेतच. तर तिथं बघा मी 1 वाटी हिरवे मूग घेतलेले आहेत, अख्खे मूग असतात ते घ्यायचे. अर्धी वाटी उडीद डाळ आहे आणि अर्धी वाटी तांदूळ इथं मी घेतलेले आहेत. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं, डाळ, मूग आणि तांदूळ. आणि यामध्ये 1 चमचा एवढी ना हरभऱ्याची डाळ टाकायची. तर हे अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचं 1 2 3 वेळा. तांदूळ आणि डाळ, तांदूळ शक्यतो 2 वेळा तरी धुवायला लागतात. 1-2 वेळा व्यवस्थित पाणी बदलून हे चोळून धुवून घेतलं मी. तर हे मी सकाळीच भिजत ठेवलेलं होतं. तर यामध्ये पाणी टाकून हे एकत्र सगळं भिजत घालतो, त्यामुळं जास्त भांडी पसारा करायची गरज नसते, झटपट होतात. तर थोडं जास्तीचं पाणी टाकायचं आणि हे भिजायला ठेवून द्यायचं, झाकून असंच ठेवून दिलं. आता मग चटणी बनवायला मी घेतलेली. तर यामध्ये हिरवं ओला नारळ, आता काल बरेच नारळ फोडलेले होते त्यामुळं नारळ शिल्लक होता, त्यामुळं मी हे करायचं ठरवलं होतं. तर यामध्ये हिरवी मिरची, दही टाकायचं. चटणी काय तुम्ही कोणत्याही तुमच्या पद्धतीने करू शकता, चटण्या भरपूर प्रकारे करता येतात. किंवा बटाट्याच्या भाजीसोबत हा डोसा छान लागतो, दह्यासोबत छान लागतो. यामध्ये मी थोडीशी हिरवी मिरची, ओला नारळ, कोथिंबीर, थोडंसं लिंबू टाकते. दही थोडंसं असेल तर लिंबू पण थोडंसं टाकते. फुटाण्याची डाळ टाकते, मीठ टाकते आणि अशा पद्धतीने हे अगदी छान बारीक करून घेतलेलं आहे. नंतर ह्याला फोडणी देण्यासाठी फोडणीपात्रात तेल घ्यायचं आहे आणि मोहरी आणि साधी सिंपल, आता सुकी मिरची नव्हती माझ्याकडं, फक्त कढीपत्ता टाकलेला आहे. उडीद डाळसुद्धा तुम्ही फोडणीमध्ये चमच्याभर टाकू शकता.
चटणीला तडका दिला की असं झाकून ठेवायचं, म्हणजे त्याचा फ्लेवर छान राहतो. नारळाचं तेल यूज केलं तर अजून छान लागतं. तर आता हे भिजवून सकाळी भिजत घातलेले 9-10 वाजता भिजत घातले असतील आणि संध्याकाळी 5 वाजता हे तर मी करायला घेतलं. तर 4 तास असले तरीसुद्धा पुरेसे होतात. आता हे बारीक करताना ना यामध्ये हिरवी मिरची, थोडंसं आलं आणि लसणाच्या थोड्याशा पाकळ्या असं हे वाटून घ्यायचं आहे आणि मीठ टाकायचं, एवढंच यामध्ये ॲड करायचं आहे. हिरवी मिरची आता मुलं लहान खाणार असतील तर कमी करू शकता आणि मोठ्यांसाठी बनवत असाल तर मग थोडी जास्त वापरली तरी चालू शकते. हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर तुम्हाला हवी असेल तर मी बारीक चिरूनसुद्धा टाकू शकता, पण माझ्याकडे थोडीशीच होती त्यामुळे मी आज यामध्ये टाकलेली नाही. तर हे चांगलं बारीक वाटून घ्यायचं थोडं आणि जे भिजत घातलेलं आहे ना पाणी, आपण ज्या पाण्यात हे भिजवून घेतले तर तेच पाणी वाटायसाठी यूज करायचं. तर यामध्ये आपण कुठलंही सोडा वगैरे दही असं काहीच टाकत नाही. आता डोसं बनवताना डायरेक्ट नॉर्मल आपण डोसं बनवतो त्या पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. फक्त चवीपुरतं मीठ आणि पाणी तुम्हाला थोडंसं हे जास्त घट्ट नसावं, डोस्याच्या कन्सिस्टन्सी सारखं करून घ्यायचं. तर हे डोशाचं बॅटर तयार झालेलं आहे. तर ह्यापासून तुम्ही मस्त असे पहिला डोसा जरा तवा सेट होईपर्यंत चिकटतो वगैरे, पण दुसऱ्या डोस्यापासून ना डोसे मस्त निघतात आणि छान क्रिस्पीसुद्धा राहतात आणि जाळीसुद्धा ह्याला पडते अगदी. हे डोसे मात्र दोन्ही बाजूने भाजून घ्यायचे, कारण यामध्ये आपण हिरवे मूग वगैरे असं यूज केलं आहे त्यामुळे ते थोडंसं पचायला जड राहतं, त्यामुळे दोन्ही साईडनं भाजायचं. आपण इतर कारण आपण हे आंबवायला वगैरे ठेवलेलं नव्हतं. आंबवायला वगैरे म्हणजे आपण इतर डोसे करतो ते कसं संध्याकाळी वाटून ठेवलं तर आपण दुसऱ्या दिवशी करत असतो, पण हे आपण लगेच वाटून लगेच करायला घेतोय. तर कट्टा थोडासा आवरून घेतला आणि तूप लावायचं थोडंसं तव्याला. आणि सुरुवातीला तव्याचं टेम्परेचर जरा व्यवस्थित नसल्यामुळे ते थोडंसं चिटकतं, पण परत दुसऱ्या डोस्यापासून तवा सेट झाला एकदा की व्यवस्थित येतं. तर हे असं बॅटर पळीने टाकायचं. सुरुवातीला छोटासा डोसा करून बघा, पहिला चिकटतो त्यामुळं, आणि तो कसा येतोय त्यानुसार तवा आपल्याला कसा ठेवायचा, गॅस कमी जास्त त्यानुसार. आणि हे तूप लावून भाजायचं, म्हणजे चवीला सुद्धा छान होतात आणि क्रिस्पी राहतात. तर मस्त असा मुगाचा डोसा. आता प्लेन मुगाचा डोसा पण मी ट्राय केला होता, पण तो चवीला एवढं मुलं ते खायला नको म्हणतात. मग यामध्ये तुम्ही उडीद डाळ आणि तांदूळ मिक्स केल्यामुळे ह्या चवीला सुद्धा छान लागतो, मुलंसुद्धा आवडीने खातात मग. तर हे करून गरम डोसं कसं गरम गरम छान लागतात नारळाच्या चटणीसोबत. बटाट्याची भाजी करायची असेल तर ती सुद्धा करू शकता.
तर पहिल्या वेळेला थोडंसं चिकटलेलं होतं तर ते काढून लावलं आणि नंतर थोडंसं तूप लावून आता तवा परत नंतरचा व्यवस्थित सेट झाला होता. तवा हा तसा तवा माझा हा भरपूर जुना झाला आहे, अजून थोडंसं कुठंतरी निघलं नाही त्याचं पूर्ण, पण आणून पण भरपूर वर्ष झालेलं आहे. तो आता चेंज करायला आलेलाच आहे. नंतर अशा पद्धतीने बॅटर टाकून पसरून घ्यायचं आणि झाकून एक वाफ काढायची म्हणजे व्यवस्थित शिजतो. नंतर तूप टाकायचं आणि लगेच काढायला जायचं नाही. जो डोसा आहे तो आपला व्यवस्थित भाजून कडा सोडायला लागला ना त्याची ते मग ह्याला उलटण्यानं आपल्याला पलटून घ्यायचं आहे, त्यामुळं तुटत नाही. तो न भाजता आपण जर हे करायला गेलो ना काढायला मग थोडा तुटण्याची शक्यता असते. तर मस्त आता तुम्हाला हवं तसं तुम्ही पातळ वगैरे पण करू शकता. आणि दोन्ही साईडनं भाजून हा डोसा तयार आहे. चटणीसोबत किंवा दह्यासोबत तुम्ही खाऊ शकता. तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, करायला सोपे आणि नाश्त्यासाठी रोज काय करायचं हा एक मोठा प्रश्न असतो, तर पटकन होणारा हा प्रकार आहे. उडीद डाळ तांदूळ आपण ते डोसे करतो पण ते भिजत घालायचं वाटायचं ह्याचा कंटाळा फार येतो आणि ते जास्त काय सारखं सारखं आपण भिजवत नाही. ही एक सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर अशा पद्धतीने सगळ्यांना हे मी करून दिलं गरम गरम आणि आमच्याही संध्याकाळच्या जेवणामध्येच होतं. नंतर भात फक्त केलेला मी.